मराठा समाज सोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण पी एच डी घेतल्यासारखं जरांगीने बोलू नये वागू नये सध्या सुरक्षित जे आहे ते भाजपमध्ये आहे अशोक पवारांच्या अशा वक्तव्यामुळे कसं ज्या पक्षाचं सरकार आहे ज्या पक्षाला भवितव्य आहे त्यामध्ये सुरक्षितता असते आज केंद्रात भाजपचं सरकार आहे महायुतीचं सरकार आहे राज्यात आमचं सरकार आहे उद्या भविष्यात महाराष्ट्रात आमचं सरकार येणार आहे महायुतीचं त्याच्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीनं आम्हीच उजवे आहोत आणि म्हणून अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री राहिलेत त्यांना हवेची दिशा कळत असते त्याच्यामुळे त्यांनी तशा प्रकारचं वक्तव्य केलेलं असू शकतं चर्चा, चर्चा की ईडी ही चर्चा तुमची आहे ना असं अशोक चव्हाण कुठे बोलले का त्यांना वाऱ्याची दिशा कळते आणि ते दिशा त्यांनी खदगावकरांना दाखवली आंतरवादी सरायटीमध्ये दोन आंदोलन सुरू झाले आहेत एक मराठा आरक्षणाचा आहे दुसरं ओबीसी आरक्षणाचं मराठा आणि पाहायला मिळतात नाही मराठा ओबीसी आमने सामने येऊ नये यासाठी आज निर्णयाना उशीर होतो आहे कारण ओबीसीतना संविधानिक आरक्षण देता येत नाही म्हणून हा विषय लांबला आहे परंतु आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनं होत आहेत ईडब्ल्यू एचच्या संदर्भात आता भूमिका घेणाऱ्या मराठा समाजाचा वर्ग पुढे आला आहे कारण डब्ल्यूचं आरक्षण नसल्यामुळे अनेक विद्यार्थी अनेक युवकांचं नुकसान झालेलं आहे त्यांचा आक्रोश पुढे आला आहे त्या आक्रोशाला वाट देण्यासाठी आता मराठा आंदोलक पुढे येत आहेत त्याच्यामुळे मला वाटतं ठिकठिकाणी थीक आंदोलनं सुरू आहेत परंतु सर्वसमावेशक सरकार म्हणून सर्व समावेशक भूमिका घ्यावी लागते त्याच्यामुळे सरकारसाठी सर्व समाज सारखे असतात त्याच्यामुळे कुणावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका आहे त्याबद्दल दुमत नाही परंतु आंदोलनाच्या आडून कोणी राजकारण करू नये असंही सरकारला वाटतं पाटील म्हटलं की फडणवीसांनी नाही मला वाटतं त्यांचं शिक्षण देवेंद्रजींपेक्षा जास्त झालेलं आहे त्यांचा अभ्यास जास्त आहे त्याच्यामुळं आता त्यांना काय बोलायचं कारण त्यांना बोलायला काय लगाम नसतो देवेंद्रजींना मर्यादा आहेत आता देवेंद्रजींना किती कळतं आणि त्यांचे गणित काय होतात महाराष्ट्राने पाहिलेलं आहे ये आणि येणाऱ्या काळातही दिसेल आता मराठा समाजसोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण पी एच डी घेतल्यासारखं जरांगीने बोलू नये वागू नये नागपूरमधल्या सहा जागांवरून कुठेतरी शिवसेना म्हणजे शिंदे एकनाथ शिंदेजी शिवसेना आणि भाजप दोन्ही पक्ष आमने सामने दिसतात कारण ज्या ठिकाणी नागपूरमध्ये ज्या मतदारसंघांवरती भाजपचं वर्षिष्वते ते शिवसेनाही दावा करताना पाहायला मिळते नाही मला वाटतं जोपर्यंत जागावाटप अंतिम होत नाही तोपर्यंत प्रत्येक पक्ष दावा करणार परंतु जागावाटप अंतिम झाल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे महायुती म्हणून त्या ठिकाणी सामोरं जाईल कुठल्याही प्रकारचा वादविवाद नसेल